नमस्कार मित्रांनो, writersheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, मराठी लेखन जेव्हा कोणी चालू करतं त्यावेळेला त्याची इच्छा असते की आपला आपलं लेखन कुठल्या तरी मोठ्या प्लॅटफॉर्मवर पब्लिश व्हावं. मग ती वेबसाईट असो, वर्तमानपत्र असो, दिवाळी अंक असो किंवा आणखीन कुठली मासिकं असो, तर तिथे आपलं लेखन प्रकाशित झालं की आपल्याला खूप आनंद होतो. म्हणजे माझंही जेव्हा मी सुरुवात झाली होती त्यावेळेला वेगवेगळ्या मासिकांसाठी लेखन पाठवायचे. सो कुठे पब्लिश झालं की खूप छान वाटायचं. सो हे लेखन पाठवावं कसं, कारण बऱ्याचदा असं होतं की बऱ्याच स्पर्धांची माहितीच पोहोचत नाही. त्यामुळेच या यूट्यूब चॅनलद्वारे मी मराठी लेखकांना सगळ्या स्पर्धांची माहिती देणार आहे की जेणेकरून तुम्ही तिथे पाठवू शकता आणि तुम्ही जिंकल्यास तुम्हाला नक्की ती माहिती म्हणजे ते पब्लिश होण्यास मदतच होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं की याच्यावर सांगितलेली कुठलीही माहिती ही चुकीची नसते. म्हणजे मी पूर्ण भले थोडा उशिरा पब्लिश करेल व्हिडिओ, पण पूर्ण माहिती घेऊनच पब्लिश करते. त्यामुळेच आत्तापर्यंत ज्या ज्या स्पर्धा आहेत त्याच्यातले जिंकलेले विजेते आहेत त्यांनी मला आवर्जून कळवलं की मॅडम तुमच्यामुळे मला कळलं, मी पाठवलं आणि मी जिंकलोसुद्धा. सो या सगळ्याचा फायदा सगळ्यांनाच होतो. आजही मी एक अशी एक कथा स्पर्धा सांगणार आहे, ती कुठे आहे, काय आहे, कसं पाठवायचं याची सगळी माहिती या व्हिडिओत दे देईलच. सो तुम्ही पहिल्यांदा जर या चॅनलवर आला असाल तर तुमचे खूप स्वागत आहे. हा चॅनल लेखक मित्रांसाठीच बनवला आहे, मराठीतला पहिला असा लेखक मित्र चॅनल आहे. आणि तुम्हाला माझं बऱ्याच गोष्टी मी सांगत असते, आवडत असेल तर नक्की लाईक करा आणि मराठी लोकांपर्यंत पोहोचवायला या मला जरूर मदत करा. तर चालू करूयात की ही कथा स्पर्धा कुठे आहे. ओके, ही विपल विपुलश्री मासिकातर्फे ही स्पर्धा आयोजित केली आहे. आता विपुलश्री मासिक माहिती असेल तुम्हाला, पुण्यामध्ये चांगलं मासिक आहे, त्यांचे अंक येतात, दिवाळी अंक पण येतात, मोठमोठे लेखक त्या मासिकासाठी लिहित असतात. सो त्यांचा जसा दिवाळी अंक येतो तसाच एक मे महिन्यात वासंतिक अंक पण येतो, त्याच्यामध्ये छान छान कथा असतात आणि त्या वासंतिक अंकासाठीच त्यांनी कथा मागवल्यात. मे महिन्यामध्ये हा अंक पब्लिश होतो आणि त्याच्यासाठी त्यांनी कथा मागवल्या आहेत, लघुकथा मागवल्या आहेत. आणि कथा स्वतंत्र अप्रकाशित असावी, कुठेही पब्लिश केलेली नको. म्हणजे तुम्ही वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर लिहित असाल, प्रतिलिपीवर लिहिता, काही जण फेसबुकवर लिहिता, मॉम्स प्रेस, भरपूर प्लॅटफॉर्म आहेत ज्याच्यावर जर पब्लिश केलेली असेल तर तशी त्यांना कथा नको आहे. ओके, अप्रकाशित असावी. आणि विषयाचं काही बंधन आहे का, तर अजिबात नाही आहे, विषयाचं काहीही बंधन नाही आहे. पण तरीही असे विषय असतात जे सामाजिक तेढ निर्माण करतात किंवा जातीयता, सो असे विषय नका लिहू, जनरल सुंदर कथा लिहा.
कथा बरं कथा कशी पाठवायची आहे, त्यांना ईमेल नको आहे हे लक्षात ठेवा, ईमेल अजिबात नको आहे. आणि कधीपर्यंत पाठवायची आहे कथा, वीस मार्च दोन हजार चोवीस. सो हा व्हिडिओ पब्लिश झाल्यावर एक महिना ऑलमोस्ट तुमच्याकडे असेल ही कथा लिहायला. सो एक महिन्यात तुम्हाला पेपरवर लिहायची आहे, क कागदाच्या एकाच बाजूला लिहायची आहे, सुवाच्य स्वच्छ अक्षरात लिहायची आहे, खडाखोड नको. आणि लघुकथेच्या स्वरूपात म्हणजे हजार बाराशे पंधराशे शब्दांपर्यंत चालून जाईल, खूप त्याच्यापेक्षा मोठी लिहायला जाऊ नका. आणि पाठवण्याची अंतिम तारीख वीस मार्च लक्षात ठेवा. निकाल निकाल ते त्या याच्यामध्येच त्यांचा जो अंक पब्लिश होणार आहे त्याच्यात ते जाहीर करणार आहेत. आणि पाकिटावर वासंत हां पा जर तुम्हाला कथा पाठवायची आहे तर पत्ता मी देतेच, तर जे ते जे पाकिट असेल त्याच्यावर वासंतिक कथा स्पर्धा असा उल्लेख करावा. आणि तुमचं नाव इवन कथेच्या आत म्हणजे ते जे तुम्ही पेपरवर लिहिणार आहे सगळ्यात शेवटी तुमचं नाव, email I D, mobile number, पत्ता हे सगळं टाका. नाहीतर तुमचं समजा कथा त्यांनी तुमची स्पर्धेमध्ये काही तुम्ही जिंकला किंवा काही बक्षीस लागेल तर तुम्हाला कळवणार कसं. सो नाव, तुमचं नंबर आणि ईमेल I D जरूर तिथे मेन्शन करा. आणि ते बरं तुमच्यापैकी काही जण हाताने जर लिहायचं नसेल तर तुम्ही मो टाईप करा, ओके. आणि त्या टाईप केलेल्या कागदाची प्रिंटआउट घ्या, प्रिंटआउट पण चालेल, ओके. सो आयदर तुम्ही हाताने लिहा किंवा प्रिंटआउट घ्या, दोन्ही चालेल. प्रिंटआउट पण बॅक टू बॅक प्रिंटआउट नका काढू, एका बाजूलाच काढा, म्हणजे या साईडला कथा असेल, दुसरं पान दुसऱ्या साईडला असेल. सो अशी प्रिंटआउट काढा आणि त्यांना पत्त्यावर पाठवायची आहे तीस मार्चपर्यंत. सो तुम्ही कुठूनही पाठवू शकता. हे पुण्याच्या पत्त्यावर पाठवायची आहे. पत्ता आहे विपुलश्री मासिक श्रीवत्स प्रकाशन सदुसष्ट, विपुल शैलेश सोसायटी, कर्वेनगर, पुणे बावन्न. सो कोथरूडमध्ये आहे. आणि जर तुम्ही जवळपास राहत असाल तर प्रत्यक्ष त्यांना भेटून दिली तरी चालेल. सो ऑल the best. कथा लिहायला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. छान कथा लिहा आणि पाठवून द्या. आणि तुमचा नंबर आला तर मला कळवायला विसरू नका, मला पण छान वाटेल, मग मला कथाही वाचता येईल. सो जरूर कळवा. आणखीन काही डाऊट असेल तर यूट्यूब ह्या जो व्हिडिओ आहे त्याच्या कमेंटमध्ये विचारा, माझ्या कुठल्याही मेस नंबरवर मेसेज करू नका, कारण काय होतं मला लिंक लागत नाही. इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या मी स्पर्धा ह्याच्यावर सांगत असते, सो नक्की कुठलं विचारलं मला अजिबात लिंक लागत नाही, त्यामुळे कमेंट बॉक्समध्येच मला विचारा काही डाऊट असेल तर. आणि जो नंबर अलॉटेड आहे तो कंटेंट रायटिंग वर्कशॉप.